नमस्कार मंडळी, तर आज ना मी मळ्यातून भरपूर चिंचा घेऊन आले. आता एवढ्या चिंचेचं करायचं काय, तर म्हटलं चला तुमच्यासोबत एक मस्त अशी चिंचेची रेसिपी शेअर करावी. तर आज आपण चिंच उकळत्या पाण्यात घालून महिनाभर टिकणारा चटकदार चटपटीत पदार्थ बनवतोय. रेसिपी छान सुंदर आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा.
त्यासाठी इथं मी 150 ग्रॅम चिंच साफ करून घेतलेली आहे. म्हणजे यामधले मी चिंचोके काढले, वरचं जे कडक आवरण असतं ते देखील मी काढून टाकलेलं आहे. हे बघा, तर चिंच आपण अगोदर स्वच्छ धुवून घेऊया, म्हणजे यामध्ये काही कचरा धूळ माती असेल ना तर ती निघून जाईल. त्यासाठी चिंच मी एका मोठ्या वाटीमध्ये काढून घेतेय. त्यानंतर यामध्ये आपण भरपूर असं पाणी घालूया. चिंचेमध्ये पाणी घालून झालं की ही चिंच आपल्याला अगदी हलक्या हाताने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. खूप जास्त हिला रगडायची नाहीये, अगदी हलक्या हाताने धुवून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय चिंच मी स्वच्छ धुवून पाण्यामधून काढून घेतलेली आहे. आता ही चिंच आपल्याला उकळत्या पाण्यामध्ये घालायची आहे. त्यासाठी गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपण 2 ग्लास पाणी घालूया आणि पाण्याला मस्त अशी उकळी आणूया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपल्या पाण्याला मस्त अशी उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला चिंच घालायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय उकळत्या पाण्यामध्ये आपली चिंच घालून झालेली आहे. त्यानंतर गॅस आपल्याला लगेच बंद करायचा आहे, यावर झाकण ठेवायचं आहे आणि ही चिंच आपल्याला अर्धा तास चांगली भिजू द्यायची आहे. तर इथे अर्धा ते पाऊण तास झालेला आहे. कढई मी गॅसवरून खाली उतरवून घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकताय आपली ही चिंच मस्त अशी भिजलेली आहे. हे बघा, आता ही चिंच आपल्याला मॅश करून घ्यायची आहे. तर इथे मी मॅशरच्या साहाय्याने ही चिंच चांगली मॅश करून घेतेय. हे बघा, अशा पद्धतीने छान अशी मॅश करून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपली ही चिंच मस्त अशी मॅश करून झालेली आहे. हे बघा, आपण आता ही गाळून घेऊया. तर इथे मी एक मोठी वाटी घेतलेली आहे आणि त्यावर ही गाळणी ठेवून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला मॅश केलेली चिंच घालून छान अशी गाळून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपली सगळी चिंच छान अशी गाळून झालेली आहे आणि वरती हा चोथा राहिलेला आहे. आता हा चोथा ना आपल्याला टाकून द्यायचा आहे, किंवा तुमच्याकडे जर तांबे पितळेची भांडी असतील ना तर यामध्ये थोडंसं मीठ मिक्स करायचं आणि त्यांनी भांडे स्वच्छ करायची, मस्त अशी चकचकीत निघतात. तर हा चोथा मी बाजूला ठेवतीये.
तर इथे तुम्ही बघू शकताय मौसूद असा चिंचेचा कोळ आपल्याला मिळालेला आहे. हे बघा. तर आज आपण आंबट गोड तिखट चवीची महिनाभर छान अशी टिकणारी चिंचेची चटणी बनवतोय. तर कोळ आपला तयार आहे, चटणी बनवायला घेऊया. त्यासाठी कढईमध्ये आपल्याला 1 चमचाभर तेल घालायचंय. तेल आपलं चांगलं गरम झालं की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचंय. जिरे आपलं चांगलं फुललं की यामध्ये आपण पाव चमचा हिंग घालूया. त्यानंतर काढलेला चिंचेचा कोळ यामध्ये घालूया. त्यानंतर यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे. तर इथे मी 150 ग्रॅम चिंच घेतली होती, त्यासाठी 150 ग्रॅम गूळ यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर 2 ते 3 चमचे साखर यामध्ये घालायची आहे, म्हणजे आपल्या चटणीला छान अशी चकाकी येईल आणि चवही छान लागेल. आता यामध्ये घातलेला गूळ आणि साखर आपल्याला चांगली वितळवून घ्यायची आहे. त्यासाठी गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे, कुठेही वाढवायची नाहीये. त्याला छान असं मिक्स करत राहूया. तर इथे तुम्ही बघू शकताय गूळ आणि साखर पूर्णपणे वितळलेली आहे. हे बघा. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा लाल तिखट घालायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर यामध्ये घालायची आहे. त्यानंतर पाव चमचा मीठ घालूया. त्यानंतर पाव चमचा काळं मीठ यामध्ये घालायचं आहे आणि त्यानंतर पाव चमचा गरम मसाला यामध्ये घालायचा आहे. आता हे घातलेले सगळे मसाले आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचे. मसाले आपले सगळे मिक्स करून झाले की ही चटणी आपल्याला दाटसर होईपर्यंत चांगली शिजवून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय चटणीवरती अशा बुडबुड्या आलेल्या आहेत आणि चटणी आपली पहिल्यापेक्षा छान अशी दाटसरही झालेली आहे. हे बघा. तर मला सुरुवातीपासून तर आत्तापर्यंत 7 ते 8 मिनिटं लागलेली आहेत ही चटणी बनवण्यासाठी. त्यासाठी गॅसची फ्लेम मी मीडियमच ठेवलेली आहे. तर इथे आपली चटपटीत अशी आंबट गोड तिखट चवीची चिंचेची चटणी बनवून तयार झालेली आहे. गॅस बंद करायचा आहे आणि चटणी आपल्याला थंड करून घ्यायची आहे. तर इथे आपली ही चटणी पूर्णपणे थंड झालेली आहे. चटणी थंड झाल्यानंतर ह्या चटणीला छान असा दाटसरपणा आलेला आहे. हे बघा. आता ही चटणी स्वच्छ अशा काचेच्या बरणीमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवल्यास महिनाभर छान अशी टिकते, अजिबात खराब होत नाही. आता ह्या चटणीचा वापर तुम्ही ओली भेळ, समोसे, कचोरी किंवा दही वड्यामध्ये सुद्धा वापरू शकता. चवीला जबरदस्त लागते. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.